Hi everyone, welcome to back my channel. चला तर आज बनवूया झटपट बनणारा असा केक, तो पण फक्त आणि फक्त 5 इन्ग्रेडियंट्सपासून, ज्या की आपल्या घरामध्ये नेहमी अवेलेबल असतात. त्यामध्ये मी यूज करणार आहे मैदा, साखर, दूध, इनो आणि थोडीशी कॉफी. असं 5 इन्ग्रेडियंट्स आहेत ज्याच्यापासून आपल्याला आज बनवायचा आहे केक. एकदम साधा सिंपल आहे, याच्यामध्ये काहीच अवघड नाही आहे, फक्त मेजरमेंट जे आहे ते व्यवस्थित आलं पाहिजे. तर इथे ना छोटासा ग्लास होता माझ्याकडे, मी त्या ग्लासने पूर्ण मेजरमेंट घेतलं होतं. हवं तर तुम्ही कप किंवा वाटीने पण मेजरमेंट घेऊ शकता, पण मेजरमेंट जे आहे ते काटेकोरपणे आणि व्यवस्थित प्रमाणामध्ये घ्यायला हवं. तर इथे ना मी 2 ग्लास दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 1.5 ग्लास टाकलेली आहे साखर. आणि हे जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित असं साखर जे आहे ते विरघळेल तोपर्यंत ह्याला हलवायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि दूध जे आहे ना ते आपल्याला इथे गार दूध यूज करायचं नाही आहे, आपल्याला हाताला चटका बसेल असं एवढं गरम दूध आपल्याला इथे यूज करायचं आहे. आणि साखर जी आहे ते पूर्णपणे आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे. आणि इथे ना साखर जी आहे ती मी पूर्णपणे अशी विरघळून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे कॉफीची एक पुडी, जी की ब्रूची 2 वाली कॉफी आहे जी मी इथे यूज केली आहे. एक अख्खी पुडी जी आहे ती मी आता या दुधामध्ये टाकणार आहे. आणि हे पण आपल्याला पूर्णपणे कॉफी पावडर जे आहे ते पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे, नंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. इथे ना मी कॉफी पावडर जे आहे ते पूर्णपणे विरघळवून घेते. आणि तुम्ही इथे पाहू शकता कॉफी पावडर जे आहे ते दुधामध्ये चांगलं विरघळलेलं आहे, दुधाचा कलर कॉफी कलरमध्ये कन्वर्ट झालेला आहे. आणि इथे आता मी यात टाकणार आहे मैदा. आणि मैदा जो आहे तो मी छान असा चाळून घेतलेला आहे. ज्या ग्लासने मी 2 ग्लास दूध घेतलं होतं त्याच ग्लासने 2 कप मैदा मी इथे घेतलेला आहे, छान असा चाळून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये ॲड करते मी. आणि हे पण मैदा जो आहे तो व्यवस्थित असा आपल्याला यामध्ये फेटून घ्यायचा आहे, एकही त्यामध्ये गाठ राहिली नाही पाहिजे, कारण या मैद्याच्या लवकर गाठी होतात. तर छान असं एकाच वेमध्ये फिरवायचं आणि गाठी ज्या आहेत त्या पूर्ण काढून घ्यायच्या. आणि बेटर जे आहे ते एकदम मऊ असं झालं पाहिजे, असं या पद्धतीने इथे मी बेटर जे आहे ते बनवून घेते. आणि इथे तुम्ही पाहू शकता बेटर जे आहे ते एकदम छान असं बनवून इथे रेडी आहे. यामध्ये एकही गाठ नाही आहे, एकदम मऊ असं बेटर जे आहे ते आपल्या इथे रेडी आहे. आता आपल्याला हे बेक करायचं आहे. यासाठी ना मी माझ्याकडे एक अशी मोठी कढई आहे, त्या कढईचा यूज करणार आहे. हवं तर तुम्ही इथे जर्मलचं पातेलं पण यूज करू शकता.
आणि आता आपण जे बेटर बनवलं होतं ते आपल्याला एखाद्या छोट्याशा कंटेनरमध्ये किंवा मग छोटंसं आपल्याकडे जर्मलचं पातेलं जरी असेल तर आपण ते पण यूज करू शकतो. तर माझ्याकडे ना इथे छोटंसं जर्मलचं पातेलं होतं, तर मग मी त्याचाच यूज करणार आहे. तर याला आतमधून आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, जे की पूर्ण साईडने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपलं बेटर जे आहे ते आपल्याला त्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तूप यासाठी लावायचं आहे की केक आपला जो केक आहे तो पातेल्यात चिटकून बसला नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला आधी त्या पातेल्याला तूप लावायचं आहे. आणि बेटर पातेल्यात टाकण्याच्या आधी आपलं मेन इन्ग्रेडियंट जो आहे तो म्हणजे इनो. आपल्याला अर्धी पुडी इनो जो आहे तो बेटरमध्ये टाकून बेटर एकाच वेमध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जेव्हा बेटर जे आहे ते असं थोडंसं फुगेल, त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती वाढते आणि मग तेव्हा आपल्याला ते बेटर जे आहे त्या पातेल्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता बेटर जे आहे थोडीशी कन्सिस्टन्सी जी आहे ती त्याची वाढलेली आहे. आणि आता हे बेटर आपल्याला टाकायचं आहे त्या पातेल्यामध्ये, पण पातेल्याला आधी तूप लावायला विसरायचं नाही आहे. आणि आता मी हे बेटर त्या पातेल्यामध्ये टाकते. आणि आता ना या बेटरवरती मी थोडीशी चेरी टाकणार आहे. तुम्ही हवं तर यामध्ये ड्राय फ्रूट्स वगैरे पण टाकू शकता. आणि मी इथे फक्त चेरी जी आहे ती यूज केलेली आहे, कारण माझ्या मुलीला चेरी खूप आवडते, सो त्यामुळे मी ते चेरीचाच यूज जो आहे तो जास्त केलेला आहे. आणि आता इथे कढईमध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, जाडं मीठ. तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, नाही टाकलं तरी पण चालतं, हे ऑप्शनल आहे. माझ्याकडे होतं त्यामुळे मग मी इथे यूज करते. तर मी इथे खडे मीठ टाकलं आहे आणि त्यावरती आपल्याला बेटरचं जे पातेलं आहे तर ते ठेवायचं आहे. आणि आपल्याला आता 25 ते 30 मिनिटासाठी हे पूर्ण बंद करून ठेवायचं आहे. मध्ये मध्ये ओपन करून पाहायचं नाही आहे. एकदम मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे 30 मिनिटासाठी आता ठेवायचं आहे. तर इथे 5 ते 10 मिनिटांनंतर 1-2 वेळेस आपल्याला चेक करायचं आहे की हवा तर आत जात नाही आहे. जर हवा आत गेली तर केक जो आहे तो व्यवस्थित असा बेक होत नाही, म्हणजे जेवढी त्याची कन्सिस्टन्सी आहे फुगण्याची तेवढा तो फुगत नाही. आणि त्यामुळे 1-2 वेळेस आपण चेक करायला हवं झालं आहे का नाही, म्हणजे हवा जाती आहे का नाही तर. आणि इथे ना अगदी करेक्ट 30 मिनिटानंतर मी ओपन करून पाहिलं आहे तर इथे खूप छान असा केक जो आहे तो बेक झाला होता. तुम्ही पाहू शकता खूप छान असा फुगलेला आहे, एकदम स्पॉन्जी असा. आणि मी खरंच सांगते, हा केक मी सुद्धा आज फर्स्ट टाईमच बनवला होता. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असा केक जो आहे तो बेक झालेला आहे. इथे आता आपण ना तो काढून घेऊया आणि मी तुम्हाला दाखवते की तो कसा झाला आहे तो.
आणि तुम्ही इथे पाहू शकता, खूप छान एकदम स्पॉन्जी असा आपला होममेड केक जो आहे तो रेडी आहे. आणि यामध्ये आपण कसलंही कोको पावडर यूज केलेलं नाही आहे किंवा मग इथे आपण दही किंवा मग तेलाचा पण इथे वापर केलेला नाही आहे आणि आपला केक इथे रेडी आहे.